78व्या अमृत महोत्सव दिनानिमित्त मौजे धारडे दिगर आणि जिल्हा परिषद शाळा धारडे दिगर शाळेचे ध्वजारोहण गावातील प्रतिष्ठित नागरिक सौ वंदनाबाई बहिरम आणि श्री पोपट बहिरम यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेचे ध्वजारोहण करण्यात आले. शिक्षणप्रेमी रोशन बहिरम यांच्याकडून शाळेतील विद्यार्थ्यांच्या गरजा समजून विद्यार्थ्यांना पाण्याचे जार भेट देण्यात आले. तसेच ग्रामपंचायतीला, अंगणवाडीला देखील पाण्याचे जार आणि आदिवासी कुलदैवताची फोटो फ्रेम दिल्या. ग्रामपंचायत कार्यालय धारडे दिगर येथे श्री दीपक देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावाचे प्रथम नागरिक सरपंच शाहू चव्हाण, ग्रामसेवक RS Jadhav, तलाठी ठाकरे, उपसरपंच मनोहर भानसी, सदस्य सुनील भोये, केशव माळी यांसह ग्रामपंचायत शिपाई, कर्मचारी, गावातील आजी माजी लोकप्रतिनिधी, सरपंच आणि पोलीस पाटील, ज्येष्ठ नागरिक, अंगणवाडी सेविका, शाळेचे शिक्षक, सोसायटीचे पदाधिकारी यांसह गावातील नागरिक, महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. विद्यार्थ्यांना उन्हाळ्यामध्ये शुद्ध आणि थंड पाणी पिण्यास मिळावं यासाठी शाळेला आणि ग्रामपंचायत कार्यालय व अंगणवाडी यांना आपल्या विचारधारणेतून शिक्षणप्रेमी रोशन बहिरम यांनी पाण्याचे जार आणि आदिवासी कुलदैवताची फोटो फ्रेम भेट दिल्यामुळे त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी धारडे दिगर मोहबारीच्या सरपंच शाहू चव्हाण यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रोशन बहिरम, धारडे दिगर, कणाशी.